अजित दादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अर्धापूर येथील पत्रकारांना छत्रीचे वाटप. दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अर्धापूर येथे अजित दादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अर्धापूर येथील पत्रकारांना छत्रीचे वाटप करण्यात आले. यावेळी संदीप राऊत म्हणाले की, अजित दादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्ष लागवड, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप तसेच शैक्षणिक दत्तक विद्यार्थी घेऊन त्यांना शिक्षण घेण्यासाठी मदत करणार असेही सांगण्यात आले. यावेळी जिल्हा अध्यक्ष शेख जाकीर, तालुका अध्यक्ष संदीप राऊत, महिला अध्यक्ष ज्योती सोनटक्के, गुणवंत विरकर, या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तान्हाजी मेटकर तसेच अर्धापूर तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज राष्ट्रवादीचे सर्वस्व माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अर्धापूर तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांना छत्रीचं वाटपचा कार्यक्रम ठेवला होता आणि ते चांगल्या पद्धतीने पार पडला. आणि उद्या आम्ही गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटपसुद्धा करणार आहोत. आणि आमचे सोबत शहराध्यक्ष संदीप राऊत आणि जिल्हाध्यक्ष युतीचे सोनटक्के मॅडम असे आणि वेगळे वेगळे चार दिवस कार्यक्रम अर्धापूर तालुक्यात चालणार आहेत. तरी मला दादाच्या वाढदिवसामध्ये एकच म्हणायचं आहे की दादा एकदा महाराष्ट्राचे मु मुख्यमंत्री व्हावं हे आमची इच्छा आहे सर्व कार्यकर्त्यांची. हे सांगून माझे दोन मी शब्द शब्द संपवतो.
देशाचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचा आज वाढदिवस असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही तालुक्यातील पत्रकारांना छत्रीचे वाटप करण्यात आज सगळ्या तालुक्याच्या वतीनं करण्यात आले. सर्व तालुक्याचे पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते आणि या उद्यापासून जे सात दिवस जो सप्ताह होणार आहे त्याच्यामध्ये आम्ही उद्या अजितदादाच्या वाढदिवसानिमित्त झाडे आमचे झाडे लावायचा एक कार्यक्रम उद्या होणार आहे. त्याच्यानंतर परवाच्या दिवशी आम्ही शालेय साहित्य गरजू विद्यार्थ्यांना वाटणार आहोत. त्यानंतर शैक्षणिक दत्तक विद्यार्थी घेणार आहोत. अशा पद्धतीनं आम्ही पाच सहा दिवसाचं आमचे कार्यक्रमाचं नियोजन आहे आणि शहर व तालुक्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी गेल्या व दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही विद्यार्थी दत्तक घेत असतो आणि दरवर्षी आमचे सामाजिक कार्यक्रम चालू असतात दादाच्या वाढदिवसानिमित्त, एवढं सांगतो.